न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
राज्य रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीस निमित्ताने दिनांक एकोणीस जानेवारी रोजी सेंट झेवियर्स हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज तारकपूरचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि शहर वाहतूक नियंत्रण शाखा अहिल्यानगर येथील अधिकारी, अंमलदार यांनी वाहतूक नियम आणि रस्ता सुरक्षिततेबाबत जनजागृती करण्यासाठी सेंट झेवियर हायस्कूल तारकपूर ते एस पी ओ चौक पर्यंत विद्यार्थ्यांच्या हातात वाहतूक नियमांचे बोर्ड देऊन घोषणा देत रॅली काढण्यात आली. यामध्ये शालेय चारशे ते पाचशे विद्यार्थी, एन सी सी विद्यार्थी आणि शिक्षक सहभागी होते. सेंट झेवियर्स हायस्कूल तारकपूर येथे रॅलीचा समारोप झाल्यानंतर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमावेळी शहर वाहतूक शाखेचे police निरीक्षक बाबासाहेब बोरसे यांनी उपस्थितांना वाहनांचा वेग मर्यादा, रस्त्याच्या कडेच्या मार्गदर्शक सूचना, हेल्मेटसारख्या सुरक्षिततेच्या साधनांचा वापर आणि वाहतूक नियमाबाबत मार्गदर्शन केले. सर्व विद्यार्थ्यांना शहर वाहतूक शाखेमार्फत अल्पोपहार देण्यात आला. सदर रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीस कार्यक्रम सोमनाथ घारगे, police अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलुबर्मे, अपर police अधीक्षक अहिल्यानगर, डॉक्टर दिलीप टिपरसे, उपविभागीय police अधिकारी शहर विभाग अहिल्यानगर यांच्या आदेशाने police निरीक्षक बाबासाहेब बोरसे, शहर वाहतूक शाखा अहिल्यानगर, police sub inspector Shamuel Gaikwad, police उपनिरीक्षक रवींद्र घायतडक, police उपनिरीक्षक मनसूर सय्यद, police उपनिरीक्षक आसिफ शेख, सहाय्यक फौजदार रामराव शिरसाट, वॉर्डन संदीप शेंडगे, दिशांत शेख, सुभाष गावडे, महेश घोरपडे तसेच सेंट झेवियर्स हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्या जे वाय शिंदे, जॉन सोनवणे, जमदडे सर, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यावेळी हजर होते. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.